दररोज मेट्रोचं तिकीट, बसचं वेगळं, दोन ॲप, दोन पेमेंट आणि वेगवेगळा त्रास. पण आता पुणेकरांसाठी एकच उपाय आहे, One Pune Card. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण बोलणार आहोत एक अशा योजनेबद्दल जी पुणेकरांचा रोजचा प्रवास अधिक सोपा, स्मार्ट आणि वेळ वाचवणारा बनणार आहे. होय, आपण बोलतोय वन पुणे कार्ड बद्दल. पुणे, पिंपरी चिंचवड आणि पीएमआरडीच्या हद्दीत रोज लाखो लोक प्रवास करतात. कोणी मेट्रोने, कोणी पीएमपी बसने. पण आतापर्यंत या दोन्ही सेवांसाठी वेगवेगळे तिकीट, वेगवेगळे ॲप आणि वेगवेगळे गेटवे वापरावे लागत होते. यामुळे प्रवाशांचा वेळ आणि संयम दोन्ही वाया जात होते. आता महाराष्ट्र मेट्रो, पुणेरी मेट्रो आणि पीएमपीएलच्या या तीन यंत्रणांनी मिळून One Pune Card ही योजना सुरू केलेली आहे. पहिल्या टप्प्यात हे कार्ड पुणे मेट्रो आणि पीएमपी बस दोन्ही ठिकाणी चालेल. नंतर हिंजवडी, शिवाजीनगर मेट्रो सुरू झाल्यावर तीही या सिस्टीममध्ये जोडली जाईल. हे कार्ड म्हणजे फक्त सुविधा नाही, तर वन सिटी वन मोबिलिटी या सरकारच्या धोरणाचा भाग आहे. भारत सरकारचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक मोठ्या शहरात सार्वजनिक वाहतूक डिजिटल आणि एकत्रित व्हावी. याच दिशेने One Pune Card हे अर्बन ट्रान्सपोर्ट इंटिग्रेशन पॉलिसी अंतर्गत पाऊल आहे. यामध्ये आपण तांत्रिक आव्हान मेट्रो आणि पीएमपी दोन्ही वेगवेगळ्या बँक गेटवे मधून पेमेंट घेतात. म्हणजे एकाच कार्डवर दोन्ही व्यवहार जोडण्यासाठी बँक इंटिग्रेशन आणि पेमेंट गेटवे सिंक्रोनायझेशन हे तांत्रिक काम सुरू आहे. त्यामुळे लवकरच पुणेकरांना एक कार्डवरून बस आणि मेट्रो दोन्ही तिकीट काढता येईल. रोजच्या प्रवासात एकाच कार्डवरून तिकीट, रिचार्ज आणि प्रवासाची नोंद होईल. म्हणजे वेगवेगळ्या ऍप्स किंवा क्यू आर कोड स्कॅन करण्याची गरजच नाही. पेमेंट सुरक्षित, डिजिटल आणि वेळेत होईल. विद्यार्थ्यांपासून ऑफिसला जाण्यापर्यंत सर्वांसाठी स्मार्ट, cashless आणि ट्रॅव्हल एक्सपिरियन्स मिळेल. ही सुविधा दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी अधिक सुलभ होणार आहे. आपली पीएमपीएल ऍपवरूनही मेट्रोचं तिकीट बुक करता येईल. म्हणजेच एकच ऍप, एकच कार्ड आणि एकच सिस्टीम. One Pune Card हे केवळ मेट्रो बस पुरतं मर्यादित राहणार नाही. आगामी टप्प्यामध्ये हेच कार्ड पार्किंग, सार्वजनिक सायकल सेवा आणि टॅक्सी पेमेंटसाठीही वापरता येईल. म्हणजेच खऱ्या अर्थानं स्मार्ट सिटी, स्मार्ट मोबिलिटी. एकेकाळी पुणेकरांना बसच्या तिकिटासाठी रांग लावावी लागायची. आज मेट्रोने प्रवास करताना फोन स्कॅन करावा लागतो आणि उद्या फक्त एक स्मार्ट कार्ड आणि पूर्ण प्रवास एका टॅपमध्ये. म्हणजे हीच डिजिटल पुण्याची वाटचाल आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट हा शहराचा कणा आहे आणि तंत्रज्ञान हे त्याचं बळ. पण One Pune Card ही सुविधा नाही, ती एक पुणेकरांसाठी वेळ, विश्वास आणि सोय यांचं नवीन रूप आहे. तुमचं मत काय आहे? वन पुणे कार्डमुळे पुणेकरांचा प्रवास खरंच स्मार्ट होईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे अधिक लोकांना या नवीन स्मार्ट सिटी बद्दल माहिती मिळेल.